बाई कटाया का करीना बरोबर जेवण भेटस. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
थोडं उघडं उघडं बोला ना म्हणा ना, वाट देखो माणूसने प्रत्येक गोष्टीने. जुना लोकेश पण काही गोष्टी शिकायला भेटतेस. म्हणा आजोबा चुलत आजोबा असा बसत ना त्याच त्याच ना चावयत ना येरानं जर खालवर होय ना चावय मा ते म्हणा आजला एकमेकले सांगित भाऊ इथलं टेन्शन नको लेत जाऊ रे, काय वेगे कोण काय बोली पण नाही इथलं ध्यान नाही देव भाऊ. आपण उखलला तर किराण होत ना उखलल्यावर बटा लोके गाण फेकतास, पण एक दिन असा आहे ते ट्रॅक्टर मा बशीन वावर माझा असं म्हणे. उखलला ना सुद्धा दिन येतं आपण ते माणसे येतच. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि त्या अनुषंगाने तरुण भावांनी आयोजन केलं आणि तरुण भावांना वाटलं की RaviKiran Maharaj आपला धर्म नाही भो, हिंदू आहे भो. ते हिंदू होतात म्हणे त्यासले म्हणे दयावून मला कीर्तनले बोलावं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
भैया मी तुमचा ऋणी राहू इच्छितो बरं का. पहिले तर मी या गावाची तारीख घेणारच नव्हतो, रिअल सांगतोय. मला माहिती आहे मी डर कोणताच ठेवत नाही, आपलं रोकडा काम आहे काढतून खिचडीन लय म्हण बघणं. हा रागुना ते तुम्ही म्हणा काय करली शात, मला दुसरी तारीख देवत नाही, पठ्ठ्याला गरज बी नाही, आपली दुकान आहे वर्षे गिरायकच कमी नाही. <laughs> हा मला असं वाटलं जर माझे हिंदू तरुण एकत्रित येऊन जर का मला कॉल करत असतील की RaviKiran महाराजांचं कीर्तनाचं आयोजन करायचं आहे, तर RaviKiran Maharaj इथला नालायक बी नाही शे. जर मला शंभर भाऊ जोडतच होते ते त्यांसाठी मग जुना लोकेशने म्हणे सोनांकरता गोमात घालना पडस म्हणे. माझ्या दादांनी मला कॉल केला आणि त्यांच्या अनुषंगानं मला यावं लागलं. सगळ्या तरुण भावांचा मी तर आभार मानतो. आयोजक सगळे आमचे सहारा प्रतिष्ठान वडील नंदागौडी चौक नवरात्र उत्सव मंडळ यांनी मला आमंत्रित केलेलं आहे. सगळ्या भावांचे धन्यवाद. कीर्तनासाठी उपस्थित आपल्याच गावाचे श्रीमंती म्हणजे आमचे भाऊसाहेब बाबा, त्यांच्या बाजूला आमचे दुसरे महाराज आहेत गायनाचार्य, सगळे गावातील भजनी मंडळ परिसरातून आलेले सगळे भाविक भक्त, माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे पाटण्याचे आमचे रविदादा आहेत. बरेच लोक बाहेर गावाहून आले आहेत, आमचे कंकराडेहून बाळू भाऊ आलेले आहेत, आमच्या ज्ञानदादा आलेले आहेत. सगळ्यांची नावं घेणं काही शक्य होत नाही. इकडे आमच्या मृदुंगाला साथ करतात म्हणजे आमच्या बापांचे चिरंजीव असं म्हणशाना असं कसं काय होऊ शकतं, कारण आमच्या वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी चांगला कळस गाठलेला आहे, त्यांचे चिरंजीव आहेत. हो, त्या बाबांनी कधी कोणाचा द्वेष केला नाही. वारकरी संप्रदायामध्ये राहून जर कोण कोणाचा द्वेष करत नसेल त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणं आमचं काम आहे. कारण बाप जर चांगला असेल तर पोरे चांगला जन्माला येतच म्हणे, चांगला माणूसले बाप म्हणा बी वयन चांगला लागस.
मना सांगणं समजी राहणार ना तुमले, कारण महाराजांचे वडील असे आहेत, जेव्हा आम्हाला धोतर पण नेसता येत नव्हतं असे होतो ना, तेव्हा त्र्यंबकच्या वारीला जायचो. जर बहिर्देशाला जायचं आणि धोतर सुटलं तर बाबांकडे जाऊन सांगावं लागत होतं, बाबा आमले धोतर नेसाड द्यावं. आणि बाबांनी तेव्हापासून आम्हाला सांभाळलंय, म्हणून स्वाभिमान वाटतो अशा लोकांचा. आणि वारकरी संप्रदायाला गरज आहे अशा लोकांची. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
साऊंड सिस्टीमचे मालक माझे छोटे बंधू विशाल भैया, खुशाल भैया. साऊंड सिस्टीम एक नंबर आहे. असं साऊंड सिस्टीम राहणार ना, ऐकणारा जर तुम्हासारखा राहत ना, मी निक्कार गागर पाडी नाकलसो. ऐकणारा बी असा पाहिजे, साऊंड सिस्टीम चांगली पाहिजे, वाजवणारे म्हणणारे चांगले पाहिजे. आज ते धूमच राहीन. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ते तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय तुम्हा आपल्या जीवांना समजावत असताना सांगतात, भैया अरे आपण जन्माला आलोय ना, आल्याच्या नंतर काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. मी पहिल्यापासून सोडवत नाही, कारण माझ्याकडे वेळ कमी आणि मला सगळे रण काढून मोकळं व्हायचंय, म्हणून तुम्हाला लास्टमध्ये सांगतो, शेवटचा सांगतो आणि मग पहिलं सांगेल. जीवन जगत असताना जगायची तऱ्हा बदला माणसांना सांगतो. जीवन जगत असताना आपली जगायची पद्धत बदलून टाका महाराज, सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही माणूस. हो, तुकोबारायची आरती सांगतात ना भाऊसू बाबा, काय सांगतात? तुका म्हणे एका मरणेची सारे उत्तमाची उरे कीर्ती मागे. दादा मागे शिल्लक काहीच उरत नाही. तुम्ही बंगला बांधा, गाड्या घ्या, शेती घ्या, कितीही इस्टेट कमवा, कमवू नका असं मी म्हणणार नाही. मी जर एकावन्न लेसी मी तुमले का सांगतो कमावू नका, जरूर कमवा, पण ते कमवत असताना इन्सानियतचा विसर पडू देऊ नका, माणुसकी सोडू नका, म्हणजे झालं. हा, आणि काय काय घेणं देणं आहे हो. मी रस्त्याने एक आमच्या गावात आमच्या भागामध्ये एक साधू महात्मा आले होते दादाश्री, एक साधू महात्मा आले होते, द्वारकेचे होते, आणि त्यांनी प्रवचन केलं होतं. त्याच्या प्रवचनातून, त्या बाबांच्या प्रवचनातून मला एक संदेश चांगला ऐकायला भेटला आणि चांगला शिकायला भेटला. मी खूप लहान होतो, लहानपणी ऐकलेलं आणि ऐकलं तसंच उतरवून घेतलं, इकडनं असं असं सोडं नाही मी त्याले. हां, ऐका ना असं की आटे जर घालं ना त्या आटे पार आता उतारो, आता निघिने जाऊ देऊ त्याले. मी लहानपणी ऐकलेला दृष्टांत, एक साधू महात्मा रस्त्यानं चालत होता, एक तरुण दादा होता, तीस बत्तीस वर्षाचा तरुण. साधू महात्मा जात होते, साधू महात्म्याला सांगितलं, बाबा मुझे आपके साथ में आना है. बाबा म्हणतात, कोई दिक्कत नाही बेटा, तुझे मेरे साथ में आना है तो चल. बाबा मी तुमच्या सोबत येऊ का? म्हणले चल. बाबा मी थोडा दारू पण पितो, चालेल का? अरे हमें कोई दिक्कत नाही, चल बेटा. बाबा मी मांस मच्छी खाल्लेली चालेल का? अरे तुला यायचं ना माझ्यासोबत, चल. बाबा मी पत्ता खेळतो, सट्टा खेळतो, चालेल का? अरे कोई दिक्कत नाही. बाबा माझ्याकडनं परस्त्री गमन झालेलं आहे, काय करू, येऊ का? बाबा म्हणले तुला यायचं ना माझ्यासोबत, चल ना.
त्या तरुणानं साधू महात्म्याचा हात धरला आणि त्या साधू महात्म्याला सांगितलं, बाबा मी तुम्हाला सांगतोय, मी मदिरपान केलेलं आहे, मी परस्त्री गमन केलेलं आहे, मी सट्टा खेळतो, पत्ता खेळतो, मी मांस मच्छी खाल्लेली आहे, इतकं सगळं पाप केल्यावर पण तुम्हाला चालतोय मी. साधू महात्म्याचं उत्तर ऐकून असं मन स्तब्ध झालं महाराज. त्या साधू महात्म्यानं सांगितलं, भैया सृष्टी कोणा निर्माण केली? म्हणे देवानं. तुला कोणी निर्माण केलं? देवानं. मला कोणी निर्माण केलं? देवानं. ज्याची सृष्टी आहे त्याला तू चालतोय, मला नाही चालायला काय कारण आहे? ज्याची सृष्टी आहे त्याला तू चालतोय, मला नाही चालायला काय कारण आहे? पण नेमका असं शे बाडे करूसलेच बाडे करूस ना दुःख लागस. हो तू ना नाही रे, तू ना बी बाडा नाही रे. ओ आप्पा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जगायचं असं मेल्याच्या नंतर आपली कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे दादा. नुसतं जगूनच फायदा नाही या, नुसतं जगून फायदा नाही, जगायचं असं. तुका म्हणे एका मरण्याची सरेन उत्तम चिवरे कीर्ती मागे. हा, काही काही लोक जन्माला आले पण जगताच आलं नाही. थोडक्यात सांगू का? हा, थोडं काय म्हणतात त्याला, गावठी उदाहरण आहे पण सांगा ना आवडस माले. भगवान आहे ना, एककडे माती भिंजेल होती, गारा बनायला होता माणसे बनावाना दादाश्री, आणि एककडे मा गारा बनायला होता जनावरे बनावाना. नेमकं भगवानले अर्जंट काम निमित्त उठणं पडणं, जे जनावरे बनावाना गारा होता ना तटे बशी घ्या माणसेच बनावाना गारा समजेश नाही, आणि ते जनावर बनावाना गारा मग माणूस गळाय घ्या. मग देवना लक्ष म्हणून अरे जनावर बनावाना गारा होता या माहिती माणूस बनावाय घ्या म्हणे. मग देव मोडायला लागणार, तो पुतळा म्हणे देवबा गडमोड काय करू नको, जनावरे बनावाना गारा काय माणूस बनी घेऊ ना म्हणे. मग टेन्शन नको लिहू, मी दिकाले माणूस सारखा दिसू पण वागसू जनावर सारखाच म्हणे. काय जगायला अर्थ आहे अशा लोकांचा? काय जगायला अर्थ आहे? अरे दादा, माझे नाथ बाबा, आपण वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करतो, वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. माझे नाथ बाबा सांगतात, करता आलं ना तर एकमेकांवर प्रेम करा. क्योंकि भैया भूतलावर पैसा जेवढं सुख देत नाही तेवढं प्रेम सुख देतो, म्हणून प्रेमाची पेरणी करा. हा, नाथ बाबा सांगतात ना, हे प्रेम सुख देई, प्रेम सुख.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख दे.
प्रेम हा प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही
प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान,
प्रेमा विन नाही समाधान,
प्रेमा विन नाही समाधान,
प्रेमा विन नाही समाधान,
प्रेमा विन नाही समाधान,
प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख देई.
काय करू गण शे पण आता आपला पण टाइम कमी शे ना, कमी उरीस मग जास्त रण काढणार आहेत आपलं. हा, नाथबाबांची शिकवणे वारकरी संप्रदायामध्ये भैया एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांवर प्रेम करा. जर आपल्याला एकमेकांचा द्वेष बघायची सवय पडून गेली तर आपण चांगलं बघू शकत नाही. आणि मैत्री जर टिकवायची असेल, तरुण भावांना सांगतो, मैत्री जर टिकवायची असेल तर मित्राला अवगुण सहित ॲक्सेप्ट करा. कारण भूतलावर जन्माला येणारा प्रत्येक जीवामध्ये एक चांगला गुण देवाने असा टाकलेला आहे की त्या गुणावर तो आयुष्यभर जगू शकतो, आणि एक अवगुण असा टाकलेला आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण चांगलं कामावर पाणी फिरवू शकतंय. मग जर तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल, मित्र जोडायचे असतील, नातं टिकवायचं असेल तर काय करायचे, तुमचे जे पण जवळचे मित्र असतील ज्यांना जोडायचं असेल त्यांचा एक अवगुण आहे ना तो ॲक्सेप्ट करायचं शिका. नक्कीच समाज जुळल्याशिवाय राहत नाही. हो, पण लोकांना काय ना जगता येत नाही. मला हे सांगायचं आहे की तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तम चिवरी कीर्ती मागे, याच्यावर बोलायलो. अजून मधमा शिरेल नाही, अजून आडमुल्लान टाकरायलो माझो आर्मा कुदान बाकीशे. अजून एक साधू महात्मा रस्त्यानं चालत होता. साधू महात्मा रस्त्यानं चालत होता, समोरच्या गल्लीतून प्रेत जात होतं. साधू महात्म्याला वाटलं समोरून प्रेत जात आहे, आपला भिक्षा मागणं योग्य नाही या. साधू महात्मा जागीच थांबले. थांबल्याच्या नंतर साधू महात्मा बघत होते प्रेत जात होतं, पण त्या गल्लीतून एका बाईनं तिच्या पोरीला आवाज दिला, ए बेटी दीदी. पोरगी बाहेर आली. पोरगी फक्त नऊ वर्षाची पोरगी आहे. नऊ वर्षाच्या पोरीला बघितलं. साधू बाबा विचार करत होते आता काय संवाद असेल मायलेकीचा. माय त्या नऊ वर्षाच्या पोरीला सांगते, बेटा दीदी जाय ग, आपल्या गल्लीतून प्रेत गेलेला, म्हातारा मेला, मरणारा म्हातारा स्वर्गात गेला की नरकात गेला जाण बघून ये ना म्हणले. मरणारा म्हातारा स्वर्गात गेला की नरकात गेला बघून ये. नऊ वर्षाची पोरगी प्रेत यात्रेमध्ये जाते. नऊ वर्षाची पोरगी प्रेत यात्रेमध्ये जाते, तिकडनं फिरून येण्याची साधू महात्मा वाट बघताय.
साधू महात्मा वाट बघत होते. फिरगू पोरगी फिरून आली. फिरून आल्याच्या नंतर मायला सांगायला लागली, आई अगं मरणारा म्हातारा की नाही स्वर्गात गेला. ये साधू महात्म्यानं झोल झोली कमंडलू जागेच ठेवला आणि त्या नऊ वर्षाच्या पोरीचे पाय धरले आणि तिच्या मायचेही पाय धरले. त्या नऊ वर्षाच्या पोरीचे पाय धरल्याच्या नंतर बाबांचा प्रश्न होता, ब्रह्मचारी साधूया पूर्ण आयुष्य भगवंतावर खर्च केला, अजून मला कळत नाही मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला. बाई तुझी नऊ वर्षाची पोरगीला तू पाठवलं, नऊ वर्षाची पोरगी उत्तर आणते मरणारा म्हातारा स्वर्गात गेला, हे ज्ञान तू कुठून प्राप्त केलंस? तेव्हा त्या नऊ वर्षाच्या पोरीनं गूढ उत्तर दिलं. ती नऊ वर्षाची पोरगी सांगते म्हणे, बाबा माणूस मेल्याच्या नंतर तुम्ही फोटोवर टाकता स्वर्गवासी फलाना वलाना, स्वर्गवासी अमका ढमका, कैलासवासी, काहीच माहिती नाही, पण आपण लिखी देतस. पोरगीनं गोड उत्तर दिलं, बाबा मरणारा म्हातारा स्वर्गात गेला हे उत्तर आणलं ना, याच्या मागचं कारण सांगते, याला मोठा गुरु करायची गरज नाही, याला अभ्यास करायची गरज नाही. माणूस मेल्याच्या नंतर त्याच्या प्रेत यात्रेच्या मागे जर लोक चालत असतील आणि म्हणत असतील काही का असे ना भाऊ, आमना गावना तो काका खूप चांगला होता बिचारा, कोण बी गरीब दुब्यान पूर्ण जमे तरी उभा राहे, कोण बी गरीब न पोऱ्यानं जमाड दे भो, काय कुठे किडा पाडे नाही भो, समजिले हो या स्वर्गान प्राप्ती आहे भो. चांगला कामे करात प्रेत यात्रांमागे लोके चावतच काय काय ना भो, मना पोऱ्यानं जमीन नाही राहत, पण आप्पामुळे पोऱ्यानं जमणं बोलता भारी माणूस होता भो, खूप चांगला व्यक्ती होता, आखो एक दोन वर्ष राहायला पाहतो आप्पाने, समजिले हो स्वर्गान प्राप्ती. आणि जर प्रेत यात्रांमागे चालतच लोके मग सांगतो, ओ भाऊ चांगला काम मा बी किडा पाडे रे भाऊ भाऊ, समजिले याला नरकानीच प्राप्ती आहे भाऊ. हा तुम्ही कितला का देव करतत नाही, नीती नाही ना चांगली मग नाही. क्योंकि भैया करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी अच्छी तो घर में मथुरा काशी है. सगळं नीतीचा फळ आहे दादा, नीतिमत्ता चांगली ठेवा. हा गरीब ना पोऱ्याना लगीन जमी घेना आळद ना रातले पटाचा नाचिले हो, मग देवदा किरायना नाही भो, या नीतिमत्ता चांगली रे भो. पण काही काही लोक वट्टावर बडी बडी विचार करतो वत ते नाही यापा बिग भर नाही तरी कस काय उपाडणी रे, माय ना आपलं बागायते तरी पोऱ्या सदोतीस वरीस ना वय अरे पुराची अडीच ना वय रे, तुनी नीती चांगली नाही नालायक नाही. हा नीतिमत्ता चांगली पाहिजे हो, भगवंत दिल्याशिवाय राहत नाही, विश्वास आहे आपला. हा आणि तुम्हाला सांगू का, जीवनात सक्सेस व्हायचं असेल ना, जीवनात सक्सेस व्हायचं असेल तर लोक काय म्हणतात हे पहिले डोक्यातून फॅट काढून टाका महाराज, भगवंताच्या खूप लवकर जवळ पोहोचतो माणूस.
हां, कारण आपल्या डोळ्यासमोरचा उदाहरणं देईल मी. रस्ता असतो ना, हायवे रस्तालेच गतिरोधक टाकेल राहतस. जंगलना वावर मग गतिरोधक होते का का तुम्ही वावरणार रस्ताले? अजिबात नाही, गरजच नाही. ऑलरेडी इथला खड्डा आहे, तडे काय गतिरोधक टाकाना. हायवे रस्तावर गतिरोधक रास, बरोबर आहे ना? हां, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असतोच. आणि विरोधक सवय बी आपलं मार्केट वाढत नाही. म्हणून तरुण भावांना सांगतो, लोक काय म्हणतात पहिले डोकामाय फॅट काढ टाका. तुम्ही जर काही करायला निघतस ना, याच लोक राहतस. आपण चाहो ना, मग पोरे बोलतो हुशार बरं काही तात्याना पोऱ्या एक नंबर पोऱ्याचे, आपण चार पाऊल पुढे जा लगे मागे किडा पाडतं, असंच उल गेले हो ते. आणि आपण सक्सेस होईनच काही याच किडा पाडतो. मला पक्क माहित होतं तात्याना पोऱ्या काहीतरी करीन असं. असा जीव करस ना, दोन चार कानमा देऊन हात बिलावा नाही बा असं सांगू, असा किडा पाडणार असले. अरे जगणं शिकले नाही तुम्ही, काय फायदा आहे का जन्माला येऊन? जगणं शिकलो नाही तर काय फायदा आहे? मला तत्व सांगायला आवडतं. माझं कीर्तनातून मी पहिल्यांदाच कीर्तन करतोय तुमच्या गावामध्ये, पहिलंच कीर्तन आहे दादाश्री. तर ऐका, तरुण भावांना माझा संदेश असतो, तुम्ही शिक्षण घेत असताना किंवा ड्युटी करत असताना, काही जॉब करत असताना तुम्हाला काही लोक विरोध पण करत असतात. मला केलाय तुम्हाला करत नसतील असं कशावरून? पण माझा तरुण भावांना संदेश आहे, लक्षपूर्वक ऐका, दोन मिनिटासाठी सांगतो. पहिला लोके शेतकरी लोके पंचवीस वर्ष अगोदर, वीस वर्ष अगोदर तेव्हा मोबाईलची सुविधा नव्हती आणि मोटरसायकल पण प्रत्येकाकडे नव्हती. मग आपण बाजाराला जाताना कसे जायचो काका? बाजाराला जाताना पायी जायचो किंवा बैलगाडीकन बाजाराला जायचो. पण तो वय प्रत्येक शेतकरी पण बैलगाडी बी होती, आणि ज्या शेतकरीने बैलगाडी त्या शेतकरीनं कुत्रा बी पायाला राहत. शेतकरीला बाजाराला जायचं होतं, बाजाराला जाण्यासाठी बैलगाडी जुंपली. बैलगाडी जुंपल्याच्या नंतर मार्गस्थ झाला बाजाराला. कुत्रा विचार करा ना, आपला मालक जर निघ्या तर आपण आडे काय काम ना शेतस, कुत्रा बी बैलगाडी मागे चालायला लागणार. बैलगाडी ना सारा लिशने बाजारपर्यंत पोहोचणं. बाजारात गेल्याच्या नंतर मालकानं बैलगाडी सोडली, आलेला आणलेला चारा होता बैलांना टाकला, शेतकरी बाजाराला निघाला. शेतकरी बाजाराला निघाला, बैल चारा खातायत, कुत्रा बघत होता. म्हणले मालक बी बाजार करा ना, बैले चारा करा ना, आपण उपाशी कुठे का बरं मारा ना, कुत्रा बी आता पोटनी खडगे भरासाठी निघे, पोट भरासाठी कुत्रं बी फिरायला लागणार. इथलं फिरायला तर इथलं दूर निघे, त्याला बजेटच सापडणार नाही, जास्त दूर निघे. तोपर्यंत मालकाला बाजार करून बैलगाडी जुंपली आणि परतीनं निघाला. आता मालक निघाला, कुत्रा आला फिरून, जिथं बैलगाडी सोडली होती तिथं बैलगाडी दिसत नाही आणि मालकही दिसत नाही. म्हणजे मग आपला मालक परतीनं निघाला असेल. मग आता कुत्र्याला वाटलं की आपल्याला घरी जावं लागेल. तिकडनं येताना मालक आणि बैलगाडी सोबत होती, मालक आणि बैलगाडी सोबत होती. बाबा म्हणेन काय कोणा त्रास होता का? आता आता एकलं जाणं शे, एकला कुत्राले सुकना जाऊ देतस का?
भयान हुशार आहेत बुवा तुम्ही. ते एकलं कुत्र दकीशने पडा कुत्रा जमा होई घ्यात, एकलं कुत्र दकीशने पडा बद बद कुत्रा जमा घ्यात, एकला कुत्रावर गर्दी करली नाही. ते कुत्र बी मनमाय खानदानी होतं, ते म्हणे भुकणारे वर्ष लागाल चालावणे म्हणे, आणि आबरूदार कुत्र लागतच नाही. कुत्रा हुशार होतं, त्यांनी चारी पाय वर कर देणार, पाठ घशिली नाही, याव याव करायला लागली. तुमले समजी राय नाही म्हणून म्हणणं. हा, खानदानी कुत्रान गोष्ट करायला मी. ते म्हणे इथला बद बद कुत्राच ना तोंडे लागायला चालाव नाही, कुत्रा खानदानी होतं, चारी पाय वर कर देणार, पाठ घशिली नाही, याव याव करायला लागणं. त्या कुत्राच म्हणा बी एक मेन मालक होता आणि प्रत्येक टोळीना मालक राहतस. बाप बाप मनातील पुढे शेत तुम्ही. प्रत्येक टोळीना मालक राहतस. त्या कुत्राने म्हणे ए आपले बी आई ते सोडल्या द्याले. त्या कुत्राची बुकानं बंद करली ना, माल म्हणता आई बरं आहे भाऊ. ते कुत्राला वाटणं की आई बरं आहे भाऊ, बुकणाऱ्याची वर्षा लागापेक्षा बुकणारच ना तोंडे लागापेक्षा चारी पाय वर कर देऊ, पाठ घशिले हो, याव याव करले हो, सुट्टी वय जा शिलगाव तर. आको पुढला गाव माग्या पुढला गाव ना कुत्रा जमा ना, आता एकला कुत्रा दकेश भावसो बाबा आको बटा कुत्राची गर्दी करली नाही. पण त्या कुत्रानं ठरेल होतं बुकणाराची वर्ष लागा नाही, त्यानं तरी बी तेच कर चारी पाय वर कर देना, पाठ घशिली नाही, याव याव करायला लागते. त्याच नाही बी टोळीनं मालक होता म्हणे त्यार सोडी गाबरी घ्या आपले ते कुत्र कस तरीच मालक पुन्हा घरपर्यंत पोचणं. मालकाच्या दारात आलं, मालकाच्या दारात आलं आणि मालकाच्या घराकडे बघून कुत्र मनातल्या मनात म्हणत होतं, नालायकच होऊन तुमले ब्यायनो नाही म्हणे. मी काय सांगितले कुत्र, नालायकच होऊन तुमले ब्यायनो नाही म्हणे मी, पण तुमना बुकणारच वर्ष जर लाग जातो मला म्हणा मालक भेटता नाही म्हणे. जीवनामध्ये नावं ठेवणारी लोक, टिंगल करणारी लोक, तुम्हाला बदनाम करणारी लोक, तुमच्याबद्दल किडे पाडणारी लोक, हे कुत्र्यांच्या नादी लागू नका. आई शपथ सांगतो, भगवंत भेटल्याशिवाय राहत नाही, आपला विश्वास आहे. हा, जीवनात एकच गोष्ट लक्षात ठेवायची, लोकांच्या नादी लागायचं नाही, भगवंताची प्राप्ती कशी होईल हे डोक्यात ठेवायचं. हा हा शक्य झालं ना, शक्य झालं ना, बुकणारा वाडी घ्यात ना, त्याच वर्ष बुकणं म्हणजे आपला वेळ खर्च करणं आहे. मग काय करू, आपले समजे की कुत्रा वाडी घ्यात खिसामा बिस्किट ठेव, भुकाला लागणं का टाक देऊ, त्याला खावायला लाग देऊन आपला प्रवास करत राहू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, नथू सिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की, बोलो रे भाई सब संतन की.
विठ्ठला विठ्ठला.
हरी आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. रती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. अविनाश करी आपुली आयसे लावी मना पिसे गोविंदाचे. रती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. तुका म्हणे मरणेचे सरे उत्तम चौरे कीर्ती मागे. रती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. मायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुन मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हरी दुसरे चरण, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू.
दुसरे चरण, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमच्या अनुग्रहातलं पावन झालो चराचरी. ओम नमो जयदेव वेद प्रतिपद जय जय संस्वत्यात्मरूपा देव तुझ गणेश सकल मते प्रकाश मने ऋतुदासु अबदारी तुझे सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हित्वे तापत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुंद मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
जीवे बिभस्मामृतमेतदेवो गोविंद दामोदर माधवेती. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजवानरयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
आइए हनुमत विराजिए, आइए हनुमत विराजिए,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराज.
हाँ कथा करो मत अनुसार, ता करो मत अनुसार, आइए हनुमत विराजिए, आइए हनुमत विराज.
कथा करो मति अनुसार, कथा करो मति अनुसार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराज.
प्रेम सहित गति धरो,
प्रेम सहित मते धरो.
हाँ पधारिए पवन कुमार, पधारिए अंजनी कुमार, आइए
हनुमंत विराजिए,
आइए हनुमत विराजिए.
एक राधा मेरी स्वामी ने मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम, इनके पग में बंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना,
आप भी लाना संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना,
प्रभु आप ही आना संग गोपियों को लाना.
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे घनश्याम हमारे हरि
में, आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूलि जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए. आता नवरात्र नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तन. आई साहेबांचं आगमन झालेलं आहे. मला वाटतं आजची आठवी माळ आहे ना, आठवी माळ आहे ना. आई साहेबांना येऊन आज आठ दिवस पूर्ण झालेत. आलेल्या देवीचं स्वागत झालेलंच आहे, पण कीर्तनातून पुन्हा एकदा स्वागत करूयात अर्ध्या मिनिटासाठी. आई खेळत आली या, आईला कुशाल खेळू द्या.
होय खेळत आली आईला खुशाल खेळू द्या, खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ देवी खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या, आईला कुशाल खेळू द्या.
होय खेळत आली आईला खुशाल खेळू द्या, खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
जरीच्या टोपीला जरीच्या चोळीला सोन्याचं लावती बटन. हो जरीच्या चोळीला सोन्याचं लावते मी बटन. अन काय बाई माझ्या आंबाबाईच नटन. जरीच्या टोपीला जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काय बाई माझ्या आंबाबाईच नटन.
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, काय बाय माझ्या बाबाईचं नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, काय बाय माझ्या बाबाईचं नटन.
अरे अरे आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. एरती माईक दुःखाची जनती नाही आदी अंत्य वसान. राधे
राधे.